नमस्कार. रणदिव्यांच्या घरात हळदी कुंकवाची सगळी तयारी झालेली असते. सगळ्या बायका आलेल्या असतात, पण जानकी काही आलेली नसते. अवंतिका तयार झालेली असते, ऐश्वर्या देखील. ऐश्वर्याला वाटतं की तिने छानपैकी प्लॅन केला आहे जानकीला खाली लेखण्याचा, तिचा मोठा अपमान करण्याचा. पण तिचा तो प्लॅन कधीच सक्सेसफुल होणार नाही, कारण अवंतिका हा प्लॅन पूर्ण होऊच देणार नाही. अवंतिका परत एकदा जानकीला फोन करते आणि विचारते, वहिनी कुठे आहात, कधी येताय? तेव्हा जानकी म्हणते, येते येते आलेच. आणि थोड्या वेळाने जानकी येते आणि जानकी म्हणते, मला सगुणाने सगळं सांगितलं की तुझे हलव्याचे दागिने हरवले आहेत, मी तुझ्यासाठी छान हलव्याचे दागिने तयार केले आहेत. ते ऐकून अवंतिकाला खूपच आनंद होतो आणि जानकीने स्वतः हाताने बनवलेले हलव्याचे दागिने ती आपल्या जावेला म्हणजेच अवंतिकाला आनंदाने प्रेमाने घालते. अवंतिकासुद्धा खूपच खुश होते. त्यानंतर तिला तयार करून जानकी खाली घेऊन येते. त्या दोघींचं प्रेम बघून ऐश्वर्याचा जळफळाट होतो. ऐश्वर्या म्हणते, मी तर हिचे हलव्याचे दागिने पळवले होते, मग हिच्याकडे हे हलव्याचे दागिने आले कुठून? आणि ही माझ्यापेक्षा एकदम स्मार्ट दिसते. या दोघींमध्ये भांडणं लावायला मी जाते तर या दोघींमधलं प्रेम अजूनच वाढत जातंय, काय करू काही समजत नाही, असा ऐश्वर्या विचार करत असते. त्यानंतर अवंतिकाला बघून सुमित्रा म्हणते, वा काय छान दिसते आज माझी सून. अवंतिकाचं सगळ्याच बायका खूप कौतुक करत असतात आणि जानकीला म्हणतात, जानकी तू सजवलंस ना गं जावेला, खरंच खूप छान दिसते हा तुझी जाऊ. सगळ्याच बायका त्या दोघींचंच कौतुक करत असतात. तेव्हा ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या त्या बायकांना म्हणते, अहो रणदिव्यांची मी सुद्धा सून आहे. तेव्हा त्या बायका म्हणतात, हो हो, आम्ही तुम्हाला कसं विसरू, तुम्हाला कोण विसरणार, तुम्ही तर सयाजी विखे पाटलांची मुलगी आहात, त्यामुळे तुम्हाला कोणी विसरूच शकत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्याची कॉलर टाईट होते. मग सर्वजण हळदी कुंकू करतात. हळदी कुंकू झाल्यावर सर्व बायका निघून जातात. नंतर ऐश्वर्या म्हणते, काय गं अवंतिका, तुझ्या लाडक्या जावेला, मोठ्या वहिनीला तू हे नाही का दिलंस, वाण नाही का दिलंस? तेव्हा अवंतिका म्हणते, हो देणार ना, माझ्या लाडक्या जाऊला मी वाण देणार, असं कसं होणार? तेव्हा लगेच अवंतिका जानकीसाठी तयार केलेलं ताट घेते आणि जानकीला देते. जानकी खुश होते. त्यानंतर अवंतिका ऐश्वर्याला देखील वाण देते. मग ऐश्वर्या जानकीला म्हणते, अगं बघ तरी वाणात काय भेटलं आहे तुला. तेव्हा जानकी म्हणते, असू दे, काहीही वाण असू दे, पण मी ते गोड मानून घेईन, कारण माझ्या आवडत्या धाकट्या जावेने दिला आहे मला. त्यानंतर अवंतिका म्हणते, चला वहिनी आपण रूममध्ये जाऊन गप्पा मारूया. त्यानंतर जानकी आणि अवंतिका तिच्या रूममध्ये जातात आणि जानकी विचारते, अगं हलव्याचे दागिने कुठे गायब झाले तुझे? अवंतिका म्हणते, बघा ना वहिनी, मला तेच समजत नाही, माझ्या कपाटात मी ठेवले होते. तेव्हा जानकी म्हणते, हे ऐश्वर्याचंच काम असणार, ऐश्वर्याच्या रूममध्ये जाऊन बघ ते दागिने भेटतात की नाही. ऐश्वर्या ही खालीच असते. अवंतिका लगेच त्याच संधीचा फायदा घेऊन ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते आणि ऐश्वर्याच्या कपाटात ते दागिने असतात.
ते बघून अवंतिकाला मोठा धक्काच बसतो. अवंतिका ते दागिने घेऊन खाली येते आणि म्हणते, आई बघा, हे काल तुम्ही माझ्यासाठी आणलेले हलव्याचे दागिने ऐश्वर्याच्या रूममध्ये सापडले. ते ऐकून सुमित्राला मोठा धक्काच बसतो. सुमित्रा ही खोटारड्या ऐश्वर्याचं मुस्काट फोडते आणि म्हणते, लाज नाही वाटत काय ग तुला खोटं बोलायला? नशीब ऐनवेळी जानकीने हलव्याचे दागिने आणले म्हणून अवंतिकाला घालायला भेटले. तिची पहिली संक्रांत होती आणि का तू असं वागलीस, का ते लपवून ठेवलेस तू दागिने? आता मात्र इथे ऐश्वर्याची चारी बाजूने कोंडी झालेली असते. काय बोलावं तिला समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.